हाय गाईज, मिनी ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर हा मी मिनी ब्लॉग शूट करत आहे. तर खूप दिवसानंतर आज म्हटलं की मिनी ब्लॉग तरी करूया, मोठा ब्लॉग तर माहिती नाही कधी येईल. तर दुपारची वेळ होती आणि मी माझ्या सावीला मस्त असं झोपवायचा प्रयत्न करत होते आणि त्या दिवशी नंतर ती झोपली तेव्हा मी तीन वाजता आंघोळ केलेली, कारण आम्ही बाहेरून आलो होतो. मी परत सांगेन की काय नेमकं झालं इतक्या दिवसात. तर
Guys, welcome back to my channel Marathi Queen. आज मी करणार आहे मिनी व्लॉग. तर मी जेव्हा आमच्या सावीचं ना नेम सेरेमनी होतं तेव्हाच व्लॉग केलेला, त्याच्यानंतर काहीच व्लॉग आला नाही, शॉर्ट व्हिडिओ आला नाही किंवा काहीच मी सांगितलं पण नाही किंवा मी अपडेटच दिली नाही यूट्यूबला. तर का तर सावी आजारी पडली होती, तर तिला सर्दी खूप जास्त झाली होती, कफ झाला होता, त्यामुळे ती ॲडमिट होती चार पाच दिवस दवाखान्यात. त्यामुळं मी जास्त काहीच व्हिडिओ करू शकले नाही, काहीच केला नाही व्हिडिओ इथे. पण आता आमची सावी एकदम मस्त झाले, छान झाले, निवांत आहे, आता सगळं बरं झाले. तर त्यासाठी म्हटलं की एक छोटासा मिनी ब्लॉग करूया. मी कालच दवाखान्यातनं डिस्चार्ज झालेलो आहोत आम्ही आणि आज खूप लेट झाला मला आंघोळ करायला. सगळं आवरून येते, मम्मी आवरत होती घर हे ते, मी तिला घेत घेऊन बसले होते आणि ती थोडीशी चिडचिड करायला लागले, का तर ती आजारी होती आणि आता थोडंसं बरं होईपर्यंत थोडंफार रडणारच ती. तर आज मी मी मिनी ब्लॉग करून तुम्हाला अपडेट देईन की काय चाललंय काय नाही. माझं यूट्यूबचं खूप जास्त व्हिडिओ लो चालले आहेत, मला व्हिडिओ करणं होत नाही आहे, पण मी ट्राय करेन थोडं की करायचं व्हिडिओ. म्हणून मग आजचा एक मिनी ब्लॉग असेल आणि डेली मी काय करते काय नाही. आता माझी आंघोळ झाली आहे तीन वाजता, तर हां तीन वाजता आंघोळ केली. सहा चार पाच दिवस कसलीच आंघोळ नव्हती दवाखान्यात. तर आज छान केस ते धुतले आणि सावीला पण मम्मीने आंघोळ घातली एकदम छान. ती दूध पिऊन आंघोळ करून छान अशी झोपली. आता तिला स्वॅडल करून झोपवले, स्वॅडल म्हणजे बांधून झोपवले मी तिला, बांधते मी झोपवताना, बांधून झोपलो ना बाळ खूप शांत झोपतात, तर ते बांधून झोपवले तिला, ती झोपले. आता मी पण थोडं झोपेन, आराम करेन आणि मग परत थोड्या वेळाने काय अपडेट असेल ती मी देईन. ठीक आहे, चलो.
त्यानंतर मग सावी उठली, तिला मस्त मम्मी अशीच घेऊन बसली होती. तर ती थोडीशी आजारी असल्यामुळं थोडं तिच्याकडे जास्त लक्ष द्यायला लागतं. आणि त्यानंतर आम्ही म्हणजे ज्या दिवशी आम्ही बाहेर गेलेलो तर आम्ही जात होतो सटवाईची पूजा करण्यासाठी, त्या दिवशीचा हा मिनी ब्लॉग असेल. तर छोटे छोटे जेव्हा जेव्हाचे माझ्याकडे क्लिप आहेत तेच थोडे थोडे मी ॲड केले त्या ब्लॉगमध्ये. तर आम्ही जात होतो माझ्या गावाला, म्हणजेच की जे मूळ गाव आहे आमचं बाबळगावच्या समोरच भुसनी गाव म्हणून आहे तिथे. तर ही सटवाई देवी त्यांची पूजा करायची म्हणजे राहिली होती, त्यामुळं म्हटलं की म्हणून काय आजारी पडली असेल म्हणून आम्ही म्हटलं की जाऊ देत करून टाकूया, कारण आमच्याकडनं राहिलेलं ते. तर त्यानंतर आलो होतो आम्ही त्याच आमच्याच गावातलं हे मारुतीचं मंदिर आणि हे आहे आमचं शेत माझ्या पप्पांचं. तर तिथे दिसत असतील माझ्या पंजोबांची हे समाधी आहे आणि हे ज्वारी पेरलेली पूर्ण ज्वारी छान आली होती, तेच दाखवत होते. आणि परत आम्ही लगेच निघालो. तर दोनच मिनिटासाठी आम्ही शेतात थांबलेलो. शेतात म्हणजे मी मी तर
ओके, तर ठीक आहे, तर मी व्लॉग एडिट करत होते आणि आत्ता रात्रीचे वाजले दोन आणि फायनली सावी झोपलेली आहे. तर ती झोपत नव्हती खूप वेळ, तर म्हटलं की ती झोपत नाही तोपर्यंत मी व्लॉग तरी एडिट करेन. तर ती पीत पीत मी व्लॉग एडिट केला आणि बघितलं की मी व्लॉगच एंड केले नव्हते. आणि हा mini vlog असेल छोटासा, तर तुम्हाला आवडेल आणि आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ती तर आत्ता झोपली आहे, आता तिला झोपवते आणि परत मग तुम्हाला उद्या भेटेन. उद्या केले तर मी व्लॉग नक्कीच करेन वेळ काढून, ठीक आहे. तर तुम्हाला दाखवते ती कशी झोपली. ठीक आहे, गुड नाईट, बाय.